आज मी तुम्हाला एकदम खुसखुशीत आणि कमी तेलकट असे समोसे कसे करायचे ते दाखवणार आहे.
नमस्कार, मी विनया. Vinaya's रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे आपल्याला समोशासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे पहा मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ आपण आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 चमचे ओवा घेतलेला आहे. तो असा हाताने आपल्याला चुरून घालायचा आहे ओवा. ओवा घातल्यामुळे आपल्याला समोश्याची चव पण छान लागते आणि आपल्याला पचायला पण सोपं जातं. इथे बघा मी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. तेलामुळे आपले समोसे एकदम खुसखुशीत होतात, त्यामुळे तेल तुम्ही नक्की घाला. तुम्ही तूप पण, साजूक तूप पण घालू शकता, पण मी इथे तेल घेतलेलं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ओवा आणि तेल पिठामध्ये छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, अशा प्रकारे. आणि आपल्याला हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे चपातीच्या पिठासारखं नाही मळायचं आहे, जरा घट्ट मळून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपल्याला समोसे बनवता येणार नाही. त्यामुळे पीठ आपण थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं आहे एकदम घट्ट असं, आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी दाखवते व्हिडिओत त्याप्रमाणे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे घट्ट असं. हे बघा इथे मी पीठ मळून घेतलंय. बघा असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे पीठ असं ठेवून द्यायचंय. आता आपण समोशासाठी लागणारी भाजी तयार करून घेऊया. इथे बघा मी 2 वाट्या भरून फ्रेश मटार घेतलेले आहेत आणि ते कुकरमध्ये 2 शिट्या घालून पाणी न घालता असेच वाफवून घेतलेले आहेत. आणि इथे बघा मी 6 बटाटे अशा प्रकारे उकडून घेतलेले आहेत. तर आता हे बटाटे असे हाताने थोडेसे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. फोडी अशा राहिल्या पाहिजेत थोड्या, एकदम स्मॅश नाही करायचे. हे बघा अशा प्रकारे मी करून घेतले. आता इथे कढईत मी 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची भाजी बनवून घेऊया. आता मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे ह्याच्यात. त्याच्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आपण, ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे मी अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 तिखटवाल्या मिरच्या घालून अशी जाडसर पेस्ट मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे, पाणी न घालता. बिलकुल पाणी नाही घालायचं आणि अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची, ती पण आपण ह्याच्याबरोबर परतवून घेऊया. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचाभर धने जरासं कुटून घेतलेलं आहे, ते पण आपण ह्याच्यात घालून घेऊया. धन्याचा स्वाद समोसामध्ये खूप चांगला येतो, त्यामुळे तुम्ही धने नक्की घाला. अशा प्रकारे आल्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतवून घ्यायचं 1-2 मिनिटं.
अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे मटार मी जे शिजवून घेतले ते घालून घेऊया. ते पण आपण असं व्यवस्थित परतवून घेऊया मसाल्यामध्ये. आणि आता बटाटे उकडून घेतलेले आपण ह्याच्यात घालून घेऊया. ते पण आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यात मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतली आहे मी, 2 चमचे भरून बेडगी मिरची तिखट घेतलंय. त्याच्यानंतर धनेजिरे पूड 1 चमचा भरून घेतलंय. ते आपण व्यवस्थित ह्याच्यात चाळून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी मी मीडियम केलेली आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यात घालून घेऊया. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, म्हणजे मसाला वगैरे व्यवस्थित असा लागतो व्यवस्थित भाजीला. आता आपण आपल्या चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे, ते पण आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया. कशी बघा भाजी आपली सुकी झाली एकदम, बिलकुल पाण्याचा अंश त्याच्यात नाही राहिला पाहिजे. मी इथे 1 चमचा भरून चाट मसाला घेतलाय, तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. चाट मसाला सगळ्यात शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता आपण इथे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता आपली भाजी झालेली आहे आणि आता मी हे पीठ जे आपण अर्धा तास ठेवलं होतं त्याच्यात आपण 1 चमचा भरून तूप घालून ते परत व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. छानपैकी असं परत व्यवस्थित 1 ते 2 मिनिटं आपण हे मळून घ्यायचं. तूप घातल्यामुळे आपले समोसे खूप असे छान होतात. हे बघा अशा प्रकारे छानपैकी मळून घ्यायचं 1 ते 2 मिनिटं. आता हे बघा मी पीठ परत एकदा मळून घेतलंय तूप घालून. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे चपातीच्या पेक्षा थोडे लहान गोळे करायचे. हे बघा इथे माझे 8 गोळे तयार झाले, त्याचे 16 समोसे होतील. तर आता मी लाटून घेते हे सगळं. हे बघा एक गोळा असा घेतलेला आहे मी. आता आपण थोडं मैद्याच्या पिठात बुडवून घ्यायचं असा आणि असा लाटून घ्यायचा आहे. ही जी आपण समोशासाठी लागणारी चपाती जी लाटतोय ती आपण एकदम जाड नाही ठेवायची, थोडी पातळच करायची आणि थोडं ओव्हल शेपमध्ये लाटायचे. म्हणजे बघा अशा प्रकारे एकदम गोल नाही लाटायचा, थोडासा असा ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचा आपल्याला.
हे बघा, असा ओव्हल शेपमध्ये मी लाटून घेतलाय. आता त्याचा आपण दोन भाग करून घेऊया. तुम्हाला जर अजून मोठ्या समोसे पाहिजे असतील तर तुम्ही जरा मोठी चपाती लाटून घ्या. इथे बघा, ह्याच्या कडेला मी असं थोडं पाणी लावून घेतलेलं आहे आणि ते अशा प्रकारे ओव्हरलॅप करायचं आहे, असं अशा प्रकारे. हे बघा, आणि व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं आहे आणि त्याला कोनसारखा शेप द्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे भाजी घालून घ्यायची आहे. आणि भाजी एकदम जास्त नाही घालायची आहे, मग आपले समोसे फुटू शकतात. अशा प्रकारे घालून घ्यायचे आणि त्याच्या कडेला परत एकदा पाणी लावून घ्यायचं आहे आपण अशा प्रकारे आणि मग व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. कडा त्याच्या व्यवस्थित बंद करून घ्यायचा, नाहीतर तेलात आपले समोसे फुटू शकतात. हे बघा, अशा प्रकारे बघा कसा छान दिसतोय आपला samosa. हे बघा, अशा प्रकारे मी थोडे समोसे करून घेतलेत. आता आपण ते तळून घेऊया. आता इथे बघा, तेल मी मध्यम असं गरम केलेलं आहे, एकदम जास्त गरम नाही करायचंय. अशा प्रकारे आपण घालून घ्यायचंय आणि एकदम मंद आचेवर आपल्याला अशा प्रकारे समोसे तळायचे. एकदम मंद आचेवर तळायचे. 15 ते 20 मिनिटं लागतात एकदम व्यवस्थित असे तळून घ्यायचे. गॅसची आच एकदम मंद ठेवायची, मोठी नाही करायची. हे बघा, अशा प्रकारे असे उलटपालट करून आपल्याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला तळून घ्यायचे आणि तेल पण मध्ये मध्ये असं समोसावर घालत राहायचं आहे आपल्याला. बघा, आपले समोसे तयार झाले. आता मी इथे काढून घेते. बघा कसे छान दिसतात आपले समोसे आणि किती मस्त एकदम कलर पण छान आलेला आहे.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.